राज्यातील सीबीएसईचा पॅटर्न आता वादात सापडलाय. नव्या पॅटर्ननुसार राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम 30% तर सीबीएसईचा अभ्यासक्रम 70% असणार आहे. दरम्यान यानंतर विरोधकांनी काही सवाल उपस्थित केले, तसंच शिक्षण आणि पालकांमध्ये सुद्धा काही संभ्रम निर्माण झालाय. बघूया.
पुढच्या वर्षाच्या मध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये CBSE pattern आपण अडॉप्ट करणार आहोत.
जर आमच्या इतिहासाची ओळख त्या पुस्तकांमध्ये नसेल, आमच्या मराठी मातीची भाषा व्यवस्थित टिकणार नसेल, तर का म्हणून स्वीकारावा?
आगामी शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळांमध्ये CBSE पॅटर्न लागू करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ही घोषणा केली आहे. दरम्यान यासाठी शिक्षकांना योग्य ते प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं देखील दादा भुसेंनी सांगितलंय. मात्र सीबीएसईची घोषणा करताना अगोदर सर्व व्यवस्था करणं गरजेचं असल्याचं Congress नेते विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय.
जे काही प्रारूप तयार करण्यात आलेलं आहे त्याच्यातनं येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेजमध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी CBSE पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. येणाऱ्या वर्षभर आपले जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांना CBSE पॅटर्नच्या साठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्या मध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये CBSE pattern आपण अडॉप्ट करणार आहोत.
ही घोषणा करत असताना त्या ठिकाणी त्या व्यवस्था पहिले करून करायला पाहिजेत. अहो, इथे तर दहावीच्या इंग्रजीच्या आपला दहावीची शिकवणाऱ्या शिक्षकाला एक लाईन इंग्रजीची बोलता येत नसेल तर तुम्ही CBSEसाठी जे प्रशिक्षित टीचर पाहिजेत, शिक्षक पाहिजेत, ते पहिले ट्रेन करायला पाहिजे. त्या दर्जाचे टीचर पहिले रिक्रूट करा, भरती करा आणि त्याबरोबर तिकडे सगळ्या व्यवस्था करा.
दादा भुसे यांनी केलेल्या घोषणेनंतर जितेंद्र आव्हाडांनी काही प्रश्न उपस्थित केले. CBSE पॅटर्नमुळे मराठी मातीचा इतिहास पुसला जात असेल तर या पॅटर्नची गरज काय असा सवाल त्यांनी केलाय. दरम्यान या CBSE पॅटर्नमुळे मराठी आणि इतिहासासोबत कोणती तडजोड केली जाणार नसल्याचं आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेंनी म्हटलंय.
जर आमच्या इतिहासाची ओळख त्या पुस्तकांमध्ये नसेल, आमच्या मराठी मातीची भाषा व्यवस्थित टिकणार नसेल, तर का म्हणून स्वीकारावा? सगळंच उत्तरेचं आपण घेतलं पाहिजे असं काय हे नाही. वारं काय उत्तरेतनं आलं तर आपण स्वीकारायलाच पाहिजे अशी काय जबरदस्ती नाही आपल्यावरती. आणि आतापर्यंत Maharashtra बोर्डाने दैदिप्यमान यश जगभरात म्हणजे मिळाले, जगभरात मिळाले आपल्या पोरांना. आपले मोठे मोठे सायंटिस्ट, फार गावखेड्यातनं आलेले सायंटिस्ट हे काय कुठे सीबीएसईतनं शिकलेलं नव्हते, ते Maharashtra मराठी बोर्डातच शिकले होते.
पूर्वीच आमचा याचा फॉर्म्युला ठरला आहे की 70% हे केंद्र शासनाचा अभ्यासक्रम असेल आणि 30% अभ्यासक्रम हा राज्य शासनाच्या धर्तीच्या लेवलचा असेल. त्यामध्ये मराठी विषय अनिवार्य आहे, कुठल्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही. इतिहास विषय जो आहे त्या इतिहास विषयामध्ये आपल्या स्थानिक विभागाचा म्हणजे छत्रपती शिवरायांचा इतिहास जो आहे, त्यांच्यापासूनचा जो इतिहास आहे तो इतिहास जसा त्याच्यामध्ये असेल, त्यात कोणतीही तडजोड केली जाणार नाही.
CBSE पॅटर्नची घोषणा केल्यानंतर शिक्षक आणि पालक देखील संभ्रमात पडलेत. अचानक करण्यात आलेला बदल विद्यार्थ्यांना झेपणार का, तसंच शिक्षकांच्या प्रशिक्षणाचं काय, असे अनेक प्रश्न पालकांकडून उपस्थित करण्यात येत आहेत.
अचानकच झालेला निर्णय आहे, परंतु मला असं वाटतं, माझं पर्सनल मत असं आहे की हा निर्णय योग्य आहे, कारण की यामध्ये मुलांचा शिक्षणाचा हा दर्जा सुधारणार आहे. आपण वरच्या वर्गांना हा देणार नाही आहोत, आपण पहिलीपासून सुरू करणार आहोत. त्यामुळे नक्कीच यामध्ये मुलांची प्रगती होणार आहे. पुढे चालून भविष्यामध्ये त्यांना ज्या समस्यांना सामोरे जावं लागतं त्यामध्ये त्यांची या दृष्टीने प्रगती होईल असं मला वाटतं. आणि हा जो बदल आहे हा शिक्षणाच्या क्षेत्रात खूप मोठा बदल आहे.
जी मुलं जेव्हा SSC बोर्डमधून शिकत असतात त्यांना अचानक तुम्ही जर हा बदल केला तर मुलं संभ्रमात पडणार आहे, मुलांच्या आधी त्यांचे पालक संभ्रमात पडणार आहे की शिक्षण घ्यावं कसं, नेमकी सुरुवात कशी करावी. यासाठी मला तरी वाटतं की शिक्षकांना योग्य ते प्रशिक्षण दिलं जावं, योग्य ती तयारी त्यांची आधी करून घेतली जावी.
शालेय शिक्षण मंत्र्यांनी केलेल्या CBSE पॅटर्नच्या घोषणेनंतर विरोधकांनी सवाल उपस्थित केले आहेत. एवढंच नव्हे तर शिक्षक आणि पालकांमध्ये देखील संभ्रम निर्माण झालाय. तसंच 30% राज्य शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमात इतिहासाला कितपत न्याय मिळणार असा देखील प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.